प्रेक्षक मित्रांनो, जर का तुमचं वय 60 वर्षाच्या पुढे असेल तर तुमच्या रोजच्या जेवणामध्ये जे तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत, तुम्ही घेतलेला प्रत्येक घास आणि तुम्हाला आरोग्यासाठी चांगलं वाटणारं प्रत्येक अन्न तुमच्या हृदयावर थेट परिणाम करत असतो. आणि हे फक्त सांगायचं म्हणून नाही, तर एक अनुभवी डॉक्टरांच्या निरीक्षणातून समोर आलेली सत्य परिस्थिती आहे. जे हृदयरोग तज्ज्ञ आहेत त्यांचं 25 वर्षाचा या क्षेत्रातील अनुभव आहे. त्यांनी अनेक अशा ज्येष्ठ रुग्णांना पाहिलं जे म्हणायचे, मी हिरव्या भाज्या खातो, साखर घेणं टाळतो, तळलेला पदार्थही खात नाही, पण तरीही त्यांच्या हृदयाच्या समस्या वाढत होत्या. हे का होत असेल? कारण काही भाज्या ज्या आपण दररोज साध्या वाटणाऱ्या भाज्या समजून रोज खात असतो, जर त्या चुकीच्या पद्धतीने खाल्ल्या गेल्या किंवा हृदयाच्या औषधांबरोबर घेतल्या गेल्या तर त्या हळूहळू हृदयावर धोका निर्माण करू शकतात. काही भाज्या रक्तदाब वाढवतात, काही औषधांच्या परिणाम अडथळा आणतात आणि काहींमध्ये असे जंतू असतात की ज्यांच्याशी वृद्ध शरीर सहज लढू शकत नाही. म्हणून डॉक्टर सांगतात त्यांच्या अनुभवातून 5 अशा भाज्या आहेत ज्या वयोवृद्धांनी खाणं टाळायला हवं किंवा किमान त्या तयार करण्याची पद्धत तरी बदलायला हवी. या प्रत्येक भाजीविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. ती धोकादायक का आहे आणि तिचं सुरक्षित पर्याय काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. चांगली गोष्ट अशी की हे धोके आपण टाळू शकतो, फक्त थोडं अधिक जागरूक राहून. त्यामुळे हे सर्व नीट समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आता पहिली भाजी आपण बघूया, पालक. एक हिरवी भाजी जी आपल्याला लहानपणापासून सुपरफूड म्हणून सांगितली गेली आहे आणि खरं तर ती खूप उपयुक्तसुद्धा आहे. परंतु डॉक्टरांच्या अनुभवातून असं लक्षात आलं आहे की 60 वर्षानंतर विशेषतः जे लोक हृदयविकारासाठी औषधं घेत आहेत त्यांच्या शरीरासाठी पालक कधीकधी धोकादायकसुद्धा ठरू शकते. कारण पालकमध्ये व्हिटॅमिन के भरपूर असतं आणि हे व्हिटॅमिन रक्त गोठवण्यासाठी महत्त्वाचं असतं. पण ज्या लोकांनी हृदयविकारानंतर ब्लड थिनर म्हणजेच रक्त पातळ करणारी औषधं घ्यायला सुरुवात केली असते, जसं की वॉरफरिन, त्यांच्यासाठी हे व्हिटॅमिन त्या औषधांच्या कामात अडथळा आणू शकतं. औषध रक्त पातळ करतं तर पालक त्याच्या उलट काम करतं, रक्त पुन्हा घट्ट करायचं. त्यामुळे औषध निष्क्रिय होतं आणि हे सगळं कुणालाही कळत नाही. रुग्णाला वाटतं औषधं चालू आहेत, शरीर व्यवस्थित आहे, पण खरं तर शरीर हळूहळू प्राणघातक रक्ताच्या गाठी तयार करू लागतं. अनेक रुग्णांनी फक्त पालकची स्मूदी प्यायला सुरुवात केली किंवा मोठ्या प्रमाणात कोथिंबीर खायला लागले आणि त्याचा परिणाम त्यांच्या हृदयावर होऊ लागला. पालक हे आपल्या शरीरासाठी शत्रू नाही, परंतु प्रमाणापेक्षा जास्ती खाल्ल्याने तो त्रास वाढू शकतो. त्यामुळे जर तुम्ही पालक खात असाल तर तो प्रत्येक प्रमाणात आणि नियमित पद्धतीने खा आणि आहारात असा कोणताही बदल करताना डॉक्टरांचा सल्ला एकदा जरूर घ्या, कारण अन्न हे औषधासारखं असतं. ते औषधाच्या परिणामाला ताकद देऊ शकतं, तसेच त्याला निष्क्रिय करू शकतं, हे सत्य आहे. प्रत्येक भाजी ही प्रत्येक वयाच्या व्यक्तीसाठी योग्यच असेल असं नाही. काही भाज्या तळलेल्या पदार्थांपेक्षाही अधिक घातक ठरू शकतात जर आपण योग्य माहितीशिवाय त्या खाल्ल्यात तर. म्हणून जर पालकसारखे सुपरफूड भाजी हळूहळू औषधाचा परिणाम कमी करू शकते, तर अजून कोणत्या भाज्या आहेत ज्या वरून साध्या वाटतात पण आतून तुमच्या हृदयाला त्रास देत असतात, जी आपल्या घरात अगदी सहज उपलब्ध असते पण तिच्यात इतकं मीठ लपलेलं असतं की एखाद्या चिप्सच्या पॅकेटपेक्षाही जास्त असतं. दुसरी गोष्ट म्हणजे लोणचं, विशेषतः काकडीचं लोणचं. दिसायला कुरकुरीत, थोडंसं आंबट आणि चवदार. सँडविचसोबत जेवणात चव बदल म्हणून आपण सहजपणे खातो. आपल्याला वाटतं काय एवढं होणार एवढ्याशा फोडीने, पण खरं सांगायचं तर ही फोड तुमच्या हृदयासाठी एक मिठाचं सापळं बनू शकते, तेही नकळत. डॉक्टर त्यांच्या अनुभवात असे अनेक ज्येष्ठ नागरिकांना भेटले आहेत. सगळं त्यांचं बरोबर असतं, तरीही त्यांचा रक्तदाब कधीच कमी होत नाही. त्यांनी तळलेले पदार्थ बंद केलेले असतात, व्यायाम सुरू केलेला असतो, दारू वगैरे पित असतील तर तेही सोडलेली असते. पण एक गोष्ट त्यांच्या कधीच लक्षात येत नाही, रोज थोडंसं खाल्लेलं लोणचं आणि तेच त्यांच्या हृदयासाठी विरुद्ध परिणाम करत असतं. एक छोटासा लोणच्याचा तुकडा, पण त्यात मीठ इतकं जास्त असतं की एका सर्विंगमध्ये 1000 मिलीग्रामपेक्षा जास्त सोडियम असतं. म्हणजे एका वयोवृद्ध व्यक्तीला दिवसभरात परवडणारं मीठ त्यातल्या 2/3 इतकं फक्त एका लोणच्याच्या फोडीत आपल्याला सापडतं. सोडियम म्हणजे केवळ चव नाही, तर ते शरीरात पाणी साठवून ठेवतं, रक्ताचा व्हॅल्यूम वाढवतं आणि त्यामुळे हृदयावर व रक्तवाहिन्यांवर मोठा ताण येतो. कालांतराने हा ताण वाढतो, मग त्यामुळे उच्च रक्तदाब, धमन्यांच्या कठीणपणाची सुरुवात आणि शेवटी हृदयविकार. या सर्व गोष्टी हळूहळू आणि शांतपणे घडतात. शरीर कधीच पूर्वसूचना देत नाही. जोपर्यंत एखादा स्ट्रोक होत नाही, छातीत दुखणं सुरू होत नाही किंवा कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअरसारखी धक्कादायक बातमी समोर येत नाही, तोपर्यंत हे लक्षातच येत नाही. 60 वर्षानंतर आपली किडनी मीठ नीट फिल्टर करू शकत नाही आणि रक्तवाहिन्याही अधिक संवेदनशील झालेल्या असतात. त्यामुळे लोणचं, डब्बाबंद भाज्या, सूप हे सगळं दिसायला निरुपद्रवी वाटतं, पण त्यात लपलेलं मीठ तुमच्या संपूर्ण प्रयत्नांवर पाणी फिरवू शकतं.
तुम्ही फक्त घरी स्वयंपाक केला, पॅकेट्सच्या लेबलला नीट वाचले आणि चवीसाठी मिठाऐवजी हर्ब्स, मसाले किंवा लिंबू वापरलं तरी तुमचं हृदय खूप सुरक्षित राहू शकतं. पण थोडं थांबा, फक्त मीठ एकटा दोषी नाही. डॉक्टर सांगतात, एक अशी भाजी जी आपल्या स्वयंपाकघरात अगदी नेहमीची असते, दिसायला साधी, पण ती रक्तदाब वाढवते, शरीरात सूज निर्माण करते आणि हृदयावर खूप मोठा ताण आणते. ती म्हणजे लाल मिरची. खूपशा लोकांसाठी अन्न म्हणजे केवळ पोट भरणं नाही, त्या आठवणी, संस्कृती, भावनांचा भाग असतो आणि त्यात थोडीशी तिखट चव आली की खाणं झालं असं वाटतं. एखादा तिखट रस्सा, लाल मिरचीचा ठेचा, ती झणझणीत चव हे आपल्या स्वयंपाकघराचं सौंदर्य असतं. पण हृदयासाठी ही चव कधीकधी स्फोटक बनते. लाल मिरची, विशेषतः ती खूपच तिखट प्रकारची असेल तर ती शरीरात ॲड्रेनॅलिन वाढवतं, मज्जासंस्थेला ताणते आणि हृदयाचे ठोके झपाट्याने वाढवते. एखादं तरुण शरीर हे सगळं झेलू शकतं, पण 60 वर्षानंतर रक्तवाहिन्या घट्ट झालेल्या असतात, हृदय अगदी संवेदनशील झालेलं असतं. डॉक्टर सांगतात, अनेक रुग्ण जे फक्त एका तिखट जेवणानंतर छातीत जडपणा, धडधड वाढणं किंवा अचानक रक्तदाब वाढणं यामुळे क्लिनिकमध्ये आलेले असतात आणि त्यांना वाटलंही नाही की यामागे मिरची कारण असू शकतं. हे फक्त तिखट असल्यामुळे घडत नाही, तर ही शरीराची स्ट्रेस रिस्पॉन्स असतं. म्हणजे शरीरावर ताण येतो, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि हृदयाला धोकादायक गतीने काम करावं लागतं. आधीच हृदयविकाराचा इतिहास असेल तर हे आणखी घातक ठरू शकतं. बऱ्याच काळ अशी मिरची खाल्ल्याने शरीरात क्रॉनिक सूज निर्माण होते, जे रक्तवाहिन्यांच्या आतल्या थरावर ताण आणते आणि हे मार्गच आपल्या हृदयासाठी जीवनरेषा असतात. अर्थात असं म्हणायचं नाही की आयुष्यभर फिकट अन्नच खा, पण स्वाद मिळवण्यासाठी तिखटाची आग आवश्यक नाही. आजही असे अनेक पर्याय आहेत जे अन्नाला स्वाद देतात, मात्र तुमच्या हृदयाला कुठलाच त्रास देत नाही. जेवणाची चव टिकवण्यासाठी आपल्याला काही झणझणीत लागतं हे खरं आहे, पण त्यासाठी तिखटाचा मारा करणं आवश्यक नाही. खरं तर हळद, आलं, लिंबू यासारखी फळं, सुगंधित हर्ब यांचा वापर केल्यास जेवण अगदी चविष्ट होतं आणि हृदयावर कुठलाही ताण येत नाही. आपण आपल्या शरीराचं ऐकायला हवं. काही अन्नपदार्थ खाल्ल्यावर आपल्याला बरे वाटते असं वाटतं, पण तेच पदार्थ जर हृदयावर ताण आणत असतील तर तो दिलासा केवळ वरवरचा असतो. आणि जर तिखट अन्न तुमचं हृदय हळूहळू कमजोर करत असेल तर अशा काही गोष्टीच काय ज्या आरोग्यासाठी उपयोगी समजल्या जातात, पण ज्या कच्च्या स्वरूपात खाल्ल्यावर शरीरासाठी धोकादायक ठरू शकतात.
असंख्य असे रुग्णसुद्धा आहेत जे एक गोष्ट सतत, ज्यांच्यामध्ये एक गोष्ट सतत समोर आलेली असते, कच्चा लसूण. लसूण हा आपल्या घरात वापरला जाणारा निसर्गदत्त उपाय मानला जातो. कोलेस्ट्रॉल कमी करणं, रक्त पातळ करणं, हृदय मजबूत करणं यासाठी त्याचा उपयोग शतकानुशतकांपासून केला जातो. अनेक ज्येष्ठ नागरिक तर लसूण रोज जेवणात कच्च्या स्वरूपात वापरतात, काही तर गोळीसारखा गिळतात. पण लोकांना याची कल्पना नसते की कच्चा लसूण हे एक अत्यंत शक्तिशाली रक्त पातळ करणारे द्रव्य आहे आणि जेव्हा तो वॉर्फरिन आणि ऑस्पिरिनसारख्या रक्त पातळ करणाऱ्या औषधांबरोबर घेतला जातो तेव्हा त्याचा परिणाम धोकादायक पातळीपर्यंत वाढतो. त्यामुळे रक्त इतकं पातळ होतं की शरीरात आतून रक्तस्राव होण्याचा धोका निर्माण होतो. नाकातून रक्त येणं थांबत नाही, शरीरावर निळसर व्रण दिसतात, मल काळसर दिसतो किंवा रक्तदाब झपाट्याने कमी होतो. हे सर्व काही डॉक्टर त्यांच्या प्रत्यक्ष रुग्णांमध्ये अनुभवलेलेच अनुभव सांगतात. फक्त रक्तस्रावच नाही, जर कच्चा लसूण मोठ्या प्रमाणात खाल्ला गेला तर रक्तदाब झपाट्याने खाली आणू शकतो आणि जर आधीच रक्तदाबासाठी औषधं घेतली जात असतील तर त्याचं मिश्रण थेट चक्कर, अशक्तपणा किंवा बेशुद्ध होण्यापर्यंत नेऊ शकतं. एक लक्षण असं असतं की हृदयाला आवश्यक रक्तसंचार मिळतच नाही आणि खरं नुकसान तिथूनच सुरुवात होते. सगळ्यात दुःखद गोष्ट म्हणजे हे सगळं त्या लोकांसोबत होतं जे स्वतःला योग्य गोष्टी करत असल्याचं समजून बसलेले असतात, जसं की जंक्स फूड, व्यसन. त्यांच्यात ह्या गोष्टी काहीच नसतात, पण पिढ्यानं पिढ्या चालत आलेल्या एका घरगुती उपायावर अंधविश्वास ठेवला जातो. पण सत्य हे आहे की नैसर्गिक पदार्थांच्याही मर्यादा असतात आणि 60 नंतर शरीर अन्न आणि औषध यांच्यावर वेगळी प्रतिक्रिया देतं. त्यामुळे आरोग्यदायी निर्णय घेण्यासाठी केवळ परंपरेचा आधार नको असतो, तर समजून घेणंसुद्धा तेवढंच आवश्यक असतं. लसूण आवडत असेल तर वापरा, पण तो शिजवून आणि प्रमाणातच. आणि दररोजच्या आहारात तो समाविष्ट करायचा असेल तर आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता प्रश्न असा उरतो, जर लसूणसारखा औषधी मानला जाणारा पदार्थसुद्धा धोका निर्माण करू शकतो, तर मग दिसायला ताजे कुरकुरीत वाटणारे अंकुर, कच्चे अंकुर जसं की मूग, हरभरा किंवा बीन्सचे दिसायला ताजेतवाने, कुरकुरीत आणि ऊर्जा देणारे वाटतात. त्यात एन्झाईम्स असतात, फायबर असतो आणि म्हणून त्यांना सुपरफूडसुद्धा म्हटलं जातं. अनेक आरोग्य जागरूक लोक ते कोथिंबीरवर, सँडविचवर घालूनसुद्धा खातात. विशेषतः ज्येष्ठ नागरिक याला खूपच आरोग्यदायक मानतात. पण यामागे एक अदृश्य धोका दडलेला असतो आणि तो म्हणजे संसर्गजन्य जीवाणू. अंकुर उगमाला येण्यासाठी गरम आणि ओलसर वातावरण लागतं.
आणि हेच वातावरण कोलाई, सेल्मोनेला आणि लिस्टिरिया यांच्यासारख्या जीवाणूंना पोषण देतं. तरुण व्यक्तींना अशा जीवाणूंमुळे झालेला त्रास सहजच बरा होतो, पण वयोवृद्धांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी झालेली असते, त्यामुळे हे संसर्ग जास्त धोकादायक ठरतात. एक साधी पोटदुखी वाटणारी लक्षणं काही वेळातच रक्तदूषित होणं, डिहायड्रेशन किंवा हृदयाच्या आतील स्तरांवर संसर्ग यांच्यासारख्या गंभीर समस्यांमध्ये बदलू शकतात. डॉक्टरांचा अनुभव आहे, संसर्गामुळे त्रासलेले अनेक रुग्ण आम्ही बघितलेले आहेत आणि दुर्दैव असं की अजूनही बरेच लोक यांच्या गंभीरतेकडे दुर्लक्ष करतात. डॉक्टर देशमुख यांच्या वैद्यकीय अनुभवात एक गोष्ट वारंवार दिसून आली आहे. काही गोष्टी आपण अगदी निरुपद्रवी मानतो, पण त्या हृदयासाठी खूप मोठा धोका निर्माण करतात, जसं की कच्चे आणि दूषित अंकुर. अशा अंकुरामुळे अनेक वृद्ध रुग्णांना हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावं लागतं. काहींना हृदयाचे ठोके अनियमित होतात, तर काहींचा आधीच असलेला कंजेस्टिव्ह हार्ट फेल्युअर अधिक बिघडतो. शरीर जर का एखाद्या संसर्गाशी झगडत असेल तर त्यांच्याकडे हृदय बरे करण्यासाठी आवश्यक ताकद उरत नाही आणि हे संसर्गसुद्धा सुरुवातीला काही जाणवूसुद्धा देत नाही. ते उशीर झाल्यानंतरच त्यांची लक्षणं आपल्या लक्षात येत असतात. हे खरोखर दुर्दैवी आहे, कारण आपण चांगलं खाण्याचा प्रयत्न करतो, हिरव्या भाज्या खातो, स्वच्छ आणि अगदी स्वस्त वाटणारा असा आहार घेतो आणि तेच अन्न आपल्याला धोका पोचवतं. म्हणूनच कच्चे अंकुर हलकं समजू नका. त्यांचा वापर करायचाच असेल तर ते शिजवून खा. थोडंसं वाफवून घेणं इतकं केलं तरी त्यातले हानिकारक जीवाणू मरतात आणि त्यातली चव आणि पोषणतत्व टिकून राहतात. हृदयाचं रक्षण करण्याच्या प्रवासात फक्त काय खाता हेच महत्त्वाचं नाही, तर ते कसं खाता आणि तुमचं शरीर ते आता कसं झेपतं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण शरीर 20 वर्षापूर्वी जसं होतं तसं आज राहिलेलं नाही. आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, काही भाज्या स्वतः धोकादायक नसतात, पण त्या जर हृदयाच्या औषधांबरोबर घेतल्या गेल्या तर त्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. आता प्रश्न असा पडतो, मग वयस्कर व्यक्तींनी खरं तर खायला काय हवं? असं काही आहे का जे खरंच हृदयाला बळकट बनवतं, त्याला बरे करतं आणि 60नंतरही आरोग्य सांभाळून ठेवतं? तर डॉक्टर आपल्याला सांगतात, उत्तर कुठल्याही ट्रेंडी डाएटमध्ये नाही किंवा एखाद्या चमत्कारिक घटकातही नाही. उत्तर आहे साध्या, संपूर्ण आणि नैसर्गिक भाज्यांमध्ये. अशा भाज्या ज्या शरीरातील सूज कमी करतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात, रक्तवाहिन्यांना पोषण देतात आणि औषधांशी संघर्ष न करता त्यांना साथ देतात. त्या भाज्या म्हणजे वाफवलेलं ब्रोकली, हलकं भाजलेलं गाजर आणि थोडंसं सोते केलेलं पालक, रताळे, भिजवलेले टोमॅटो आणि हृदयस्नेही डाळी जसं की मसूर, हरभरे. हे सगळं तुमच्या हृदयासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतं.
ह्या अन्नांमध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर, पोटॅशियम आणि वनस्पतीतून मिळणारे विशिष्ट घटक असतात, जे तुमच्या रक्तवाहिन्यांचं रक्षण करतात आणि हृदयावरचा ताण कमी करतात. यात ना मिठाचा अतिरेक असतो ना कच्च्या अंकुरासारखा धोका. हे पदार्थ शरीराला सौम्य असतात, पचनाला सोपे असतात आणि रक्तदाब किंवा साखर नियंत्रणात ठेवतात. वयाच्या 60नंतर हृदयाला कोणत्याही कडक डाएटची गरज नसते. त्याला हवं असतं समतोल, सातत्य आणि तुमच्यावर प्रेम करणाऱ्या अन्नाची साथ. डॉक्टर देशमुख यांनी अशा रुग्णाला पाहिलं आहे ज्यांनी औषधा इतकंच आहारावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यांच्या हृदयाचं आरोग्य हळूहळू सुधारू लागलं. एक वाटी वाफवलेली हिरवी भाजी, एक बेक केलेले मुळ्याची भाजी, एक गरम डाळीचा सूप अशा लहानशा निवडी रोज केल्या तर वर्षानुवर्ष शरीरावर झालेलं नुकसान कमी होऊ शकतं. आणि जर तुमच्या मनात असं वाटत असेल की आरोग्यदायी अन्न म्हणजे चवहीन अन्न, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. रोजमेरी, हळद, थोडं प्रमाणात लसूण, ताजं लिंबू हे पदार्थ तुमचं अन्न स्वादिष्ट बनवतातच, तसंच तुमच्या हृदयावरचा ताणही कमी करतात. अन्न फक्त शरीरासाठीच नसतं, ते मनासाठी सुद्धा पोषण देणारं असतं. पण आता हे सगळं कळाल्यावरही अजून एक गोष्ट लक्षात घ्या. जगातील सर्वात आरोग्यदायी भाजीसुद्धा जर एका चुकीच्या सवयीसोबत घेतली गेली तर उपयोग होत नाही. आता त्या सवयींविषयी थोडंसं बोलूया, कारण तुमचं हृदय अजूनही चालतंय आणि त्याच्याकडे अजूनही वेळ आहे. तुमचं हृदय ज्या ठिकाणी तुम्ही जन्माला आलात त्या दिवसापासून धडकत आहे. आजपर्यंत 2 अब्जापेक्षा जास्त वेळा त्याने कधी काही मागितलं नाही, पण आता ते तुमचं लक्ष मागतंय. वय वाढवणं म्हणजे हार मानणं नाही, ती तर शहाणपणाची सुरुवात आहे. आणि खरं शहाणपण म्हणजे ज्या गोष्टी पूर्वी उपयोगी होत्या त्या आजही तशाच असतील असं नाही, हे ओळखायला हवं. ज्या भाज्यांनी आपल्याला तरुण वयात फायदा दिला त्या जर आता चुकीच्या औषधांबरोबर किंवा चुकीच्या पद्धतीने खाल्ल्या गेल्या तर त्या हळूहळू शरीराला इजा पोहोचवू शकतात. पण चांगली गोष्ट अशी आहे की अजूनही वेळ गेलेली नाही, नुकसान कायमचं झालेलं नाही. आज तुम्ही घेतलेला एक छोटा निर्णय, काय खायचं, काय टाळायचं, किती चालायचं, किती झोपायचं, यावर तुमचं पुढचं हृदय स्वास्थ्य ठरू शकतं. डॉक्टरांनी हे अनेक वेळा घडताना पाहिलं आहे. ते त्यांच्या अनुभवातून सांगतात. अनेक असे ज्येष्ठ रुग्ण आहेत जे कायम थकलेले असायचे, श्वास घ्यायलाही त्रास व्हायचा आणि आयुष्याविषयी मनात हरलेपण असायचं. पण आश्चर्य म्हणजे हेच लोक काही महिन्यात पुन्हा नव्या जोमाने उभं राहिले. कुठलीही अतिरेकी गोष्ट न करता त्यांनी फक्त स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. शरीर काय सांगतंय याचा आवाज त्यांनी ऐकला आणि दररोज फक्त एक चांगला निर्णय घेतला. आजही तुमचं हृदय चालू आहे, त्यात अजूनही शक्ती आहे, त्याच्यात अजून प्रेम आहे.
तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि त्या आयुष्यासाठी जे तुम्ही इतक्या मेहनतीने उभारलं आहे. म्हणूनच आजपासून सुरुवात करा. तुमचं ताट पुन्हा एकदा बघा, तुमच्या सवयी नव्यानं तपासा आणि तुमचं बळ परत मिळवा. कारण तुमचा पुढचा हृदयाचा ठोका हा एक अनमोल गिफ्ट आहे आणि तो जपायची जबाबदारी तुमचीच आहे. या सगळ्या गोष्टी फक्त माहिती म्हणून सांगितलेल्या नसतात, ह्या तुम्हाला खरं खुरं आनंददायी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा द्याव्यात म्हणून सांगितलेल्या आहेत. आता एक छोटीशी विनंती, थोडा वेळ स्वतःसाठी काढा, विचार करा. या सगळ्यातून एक गोष्ट जी तुमच्या मनाला भिडली आणि जी तुम्ही लगेचच अंमलात आणणार आहात, तर ती गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि तुमचं मतसुद्धा मांडायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.